लावा आमचं आम्ही निघून जातो. ते म्हणला इथनं निघून जातो. ही मिलिटरीचं रान आहे, हे काय का सरकारी म्हणजे कोणाचा काय संबंध नाही.
हो, तो गुरेवाले गुरेवाले कुठले आहे ते?
गावातले.
इथली गावातलंच आहे.
आणि त्यांनी दगड मारला मेंढीला?
हां, आणि त्याला म्हणलं तर तो काय म्हणतोय माहिती आहे का, फक्त आज इथं संध्याकाळी तुम्ही राहून दाखवा, तुम्हाला दावतो काय ते संध्याकाळनं.
हां.
नाही पुराणा.
दाई पोरं आणतो आणि मग दाखवतो. त्याला फोन बिन त्या दुसऱ्या म्हणजे त्यांच्याच माणसाच्या फोनवरनं फोन केला होता. मला तुला मेंढी भरून देतो आणि सगळंच करतो म्हणला,
हां.
थांब संध्याकाळ.
आणि तो फक्त संध्याकाळपर्यंत थांब.
आता मेंढी बरी आहे का काय आहे मग तिला काय केलं का तिला?
मेंढीची नाही काय गॅरंटी, मेंढीची नाही हो काय गॅरंटी.
हां.
मेंढीला आहे का की छाताडात दगड लागला ना
हां.
ते म्हणा चाळीस टका भरायचे.
तर मेंढीची नाही काय गॅरंटी.
तुम्ही कुठले साताऱ्याचे आहेत ना?
हा, आम्ही सातारचं आहे.
अच्छा.
हम्म.
आता त्या माणसाचा काही नंबर बिंबर भेटेल का मला?
नंबर घेतलाय की
नंबर पाठवा मला त्याचा.
पाठवता येत नाही, डायरेक्ट सांगू का तुम्हाला?
बरं, डायरेक्ट सांगा.
हां घ्या.
अठ्ठ्याहत्तर.
एक मिनिट.
अच्छा.
पण त्यात मला ऐका ना दादा, त्यांनी कशामुळे मारलंय पण मला हे सांगा ना.
हां, काय रानात चारतोय आम्ही म्हणून, मिलिटरीचं रान आहे
ते मिलिटरीचं रान आहे आपल्या फौज मधल्या लोकांचं, फौजीच्या.
ही, आर्मी ट्रेनिंगची रान आहे ती.
हो, पण याचा काय अधिकार आहे तिथं?
त्याचं काहीच नाही आले.
ते म- गुरं चारते त्याचे ते गुरासाठी.
गुरं चारतात ना त्याची.
हो, गुरं चारतात मग आता ते काही समजून सांगायचं काही पद्धत आहे की नाही?
तर त्याचा आमचं ऐका ना, देव म्हणतो तुमचा काय पाहिजे.
बरं, मेंढीला दगड मारला की मारला, आणि ह्याचंच आम्ही ऐकून घ्यायचं की संध्याकाळनं मग पोरं घेऊन येतो आणि मग तुझं काय असेल.
जा. मला सांगा तुम्ही कोणत्या गावात आहे तुम्ही सध्या?
शहापूर.
शहापूर.
त्या पोर नगरच्या म्हणावं.
शहापूर.
हां
नगरजवळ आहे का?
हां
हा, नगर किती इथून एक त्या त्या पाच किलोमीटर, पाच सहा किलोमीटर आहे.
आ अहिल्यानगरजवळ. बरं बरं ठीक आहे.
हां, अहिल्यानगर.
शहापूर.
फायदा नाही बाबा.
आणि हे पो पोलीस स्टेशन कोणतं येतं जवळ?
फायदा पण नाही एवढं सांगता येत आम्हाला.
बरं ठीक आहे, मी बघते आता काय करायचं ते. हॅलो.
हा हॅलो.
त्या मेंढीला तुम्ही दगड मारला, ती मेंढीचा आता काही भरोसा नाही समजा, मेंढी गेली समजा. तुम्ही काय म्हटले रात्रीच्या दहा बारा लोक घेऊन येणार त्यांना मारायला.
काहीच नाही म्हटलं मी त्यांना त्यांना मी प्रेमानं सांगत होतो मेंढ्या घेऊन जा, आमचं म्हशी हिंडत होत तिथं.
आणि मिलिटरीचं रान आहे ते तुमचं आहे का? मेंढपाळ विकास समितीवरून बोलते, मेंढपाळ विकास समितीवरून बोलते मी. ऐका ऐका, तुम्ही प्रेमाने बोलता ठीक आहे, असं प्रेमाने असे दगडानं बोलत असते का?
हो. दगड मी त्यांना मेंढीला हळूच मारला होता, लांब होती ती, फक्त हळूच म्हणजे ते पुढे जात नव्हते म्हणून
त्या मेंढीचा आता भरोसा नाही आहे. ते मेंढी मेंढीची भरपाई तुम्ही करून देता. ती मेंढी मेली ना तुम्हाला भरपाई करून द्यावं लागेल.
हां.
तुम्ही काय सांगितलं परत?
मेंढीला काहीच होणार नाही, मेंढी म्हणजे चलत होती पुढं, म्हणजे चरत पण होते माझ्या देखता तिथंच होतो मी.
तुम्ही तिथं जाऊन बघा स्वतः स्वतः ती मे ते मा मेंढी मारून टाकतील का मेंढपाळ?
तिथंच होतो मॅडम मी.
तुम्ही सांगा, आतापर्यंत हे ऐकलं का आपल्या स्वतःची मेंढी मारलेली?
अहो ऐका ना ऐका ना, मी मी तिथंच होतो. मेंढी ना दगड मारायच्या नंतर पण आहे ना मी तिथंच होतो.
छातीला लागला तिचा दगड,
एक तास तिथंच होतो मी. मेंढी चरत पण होती आणि चलत पण होती, काहीच नाही झालेलं तिला.
हो, काहीच नाही झालं. आता काही जर झालं तर तुम्हाला भरून द्यावं लागेल.
काहीच नाही झालं तिला. त्यांनी डायरेक्ट मला लावून धरलं का तू दगड मारला म्हणून.
आणि आणि तुम्ही काय म्हटले, संध्याकाळी तुम्ही राहून दाखवा की दहा पंधरा जण घेऊन येतोय.
काहीच नाही म्हटलं मी त्यांना. त्यांना मी प्रेमान म्हणत होतो इथून घेऊन जा, ते ऐकेनाच. म्हशीला काहीच नाही झालं मॅडम.
हे बघा, मिलिटरीचं रान आहे ते, तुम्ही चारता जसं तसं त्यांना पण चारायला हे का तुमचं काही तुम्ही स्वतः घेतलेलं नाही आहे ते. असं नसतं ना. ठीक आहे, ते किती दिवस राहणार? एक दिवस राहणार, दुसऱ्या दिवशी निघून जाणार. तुम्ही गाववाले आहेत ना, तुमच्याकडे जनावर आहे, त्यांच्याकडे, अहो एकमेकाला समजून घ्या.
दोन तीन दिवस.
असे भांडणं तणणं दगडण बिगडण हे शोभत नाही आपल्याला.
अहो ते ऐकतच नाही, ते आडं बोलत आहेत लई, शिव्या देतात. ते मला म्हणतात आम्ही पण का
ना असं हे बघ, ते आता ठीक आहे, तुम्ही जर त्यांना बोलले नसते तर ते कशाला हे करतील? मार सगळं म्हणजे मार खाण्याचं हेच घेतलेलं आहे का मेंढपाळांना? अहो आज नाही, प्रत्येक गावात तेच आहे, कुठे त्यांना तेच आहे ना. फॉरेस्टवाले येऊ देणार, तुमच्यासारखे येऊ देणार, शेतकरी येऊ देणार नाही, बांधावर चालू देणार नाही, रोडवाले रोडवर गेले तर ट्रकवाल्याची येऊन देतात, मग त्यांनी जायचं कुठं? असा विचार करा ना थोडासा तुम्ही पण. आणि हे अशा धमक्या देऊ नका, दहा जण घेऊन येईन आणि पाच जण घेऊन येईन. मेंढपाळाला धमक्या दिल्या तर लक्षात ठेवा, हे काय होईल तर मला नाही माहिती. असं धमकी देत असते का तुम्ही सांगा बरं? धमकी द्यायचा अधिकार आहे का तुम्हाला? तिथे जाऊन बघा एकदा, मेंढी आहे का गेली.
तिथंच होतो मॅडम मी एक तास.
आता त्यांचा फोन आला की मेंढी मेंढीचा भरोसा नाही आहे म्हणून. तुम्ही जाऊन मेंढी बघून या ना, अशा धमक्या देऊ नका दादा. ठीक आहे, तुमच्या बी तुमच्या बी ढोरं आहेत, चारवा ना तुम्ही पण चारवा. ठीक आहे, सांगायचं त्यांना, बाबा तुम्ही एक दोन दिवस राहा इथं, तिसऱ्या दिवशी तुम्ही इथून निघून जा. असं सांगण्याची पद्धत असते ना.